नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज मी आलेलो आहे सटाण्याला. सटाण्याच्या सुप्रसिद्ध अशा खिचडी सेंटरला आलेलो आहे, ज्याचं नाव आहे मामाज खिचडी. बघूया, याच्या दोन ब्रांचेस आहे. ही एक मेन ब्रांच आहे आणि दुसरी आहे आभोण्याला. या तुम्ही जेव्हा केव्हा पण याल इथे तुम्हाला गर्दीच भेटणार आहे. आता वाजलेले आहे दुपारचे अडीच, तरी बघा इथे किती लोक आहेत आणि आनंद घेत आहेत खिचडीचे. खिचडी तुम्हाला इथे भेटणार आहे फक्त आणि फक्त आणि फक्त तीस रुपयात. पर- तुमचं पोट भरून तुम्ही तृप्त होऊन जाल, एवढी छान खिचडी असते इथे. बरंच काही ऐकलं होतं मी या खिचडीचं आणि मी दोन तीन वेळेस येऊन पण गेलो होतो. न- नेमकं तिथे गर्दी होती किंवा अनफॉर्च्युनेटली माझा वेळ येण्याचा योग होत नव्हता, परंतु आज हा योग आलेला आहे आणि आज आपण व्हिडिओ करत आहोत. ही आहे त्यांची खिचडी स्पेशल. बघूया. बाप रे, किती किती प्लेट असते एका ह्याच्यात? किती वाजता असेल? पाचशे साडेपाचशे प्लेट्स होतात. हे बघा खिचडी, आणि वास इतका जबरदस्त आलेला आहे ना ओपन केल्या केल्या, म्हणजे अप्रतिम. सो ही आहे सोयाबीन खिचडी, याला म्हणतात सोयाबीन. इथे स्पष्ट दिसू शकतो तुम्हाला, त्यामुळे याला म्हणतात सोयाबीन खिचडी. आणि त्याच्याबरोबर देतात ते कांदा. एक प्लेट बनवा दादा आपल्यासाठी. काय काय बनवता याच्यात बघा. किती रुपयाला ही? तीस रुपये. फक्त फक्त तीस रुपये. तीस रुपयात तुम्हाला ही एवढी भरगच्च प्लेट, त्याच्याबरोबर मिळणार आहे कांदा आणि मिळणार आहे लिंबू आणि प्लेट. सो का बरं प्रसिद्ध आहे आपण बघूया इकडे. या याच्यात तुम्हाला सोयाबीनचा फ्लेवर येईल, दिसताय सोयाबीन, आणि त्याच्याबरोबर कांदा आणि लिंबू. टेस्ट करूया आपण. जो आपण नॉर्मल खिचडी बनवतो ना घरी, त्यापेक्षा नक्कीच वेगळी खिचडी आहे. आणि विशेष म्हणजे सोयाबीनचा जो टाकलेला आहे ना, त्याचा फ्लेवरचा तुम्हाला सोयाबीन जरी खाल्लं तरी त्याचा तुम्हाला फ्लेवरचा जे आहे ते टेस्ट इथे तुम्हाला इथे मिळते. आणि I think एवढी प्लेट खाऊन तुमचं पोट नक्कीच भरणार आहे. आणि ही ॲक्च्युली सेवा म्हणता येईल, कारण की बाजूलाच कृषी उत्पन्न समिती आहे. इथे बरेचसे लोक जे आहेत, व्यापारी वर्ग जो आहे तो इथे त्यांचा माल शेतकरी विकण्यासाठी मजूर लोक येत असतात आणि त्यांना पोटाचा म्हणजे जो आधार असतो लागणारा, शेवटी साहेब काम करायचं तर तुम्हाला थोडंसं अन्न तर लागेलच, तेव्हा तुम्ही उभे राहू शकता. शेतकरी वर्गाला आधार म्हणता येईल याला. तीस रुपयात तुम्हाला पोट भरेल एवढं असं तुम्हाला इथे प्लेट मिळते. हेच त्यांचं, त्यामुळे मे बी सोयाबीनची मात्रा बघा तुम्ही, प्युअर क्वालिटी आणि जबरदस्त. हा जो वास येतोय ना, भयानक आहे एकदम मस्त, इतका सुगंधित वास आहे अप्रतिम. त्यामुळे इथली क्वालिटी जी आहे ती मेंटेन आहे. सोयाबीन त्यांनी टसबुरही काही असं कंजूशी केलेली नाही टाकायला, त्यामुळे आणि प्युअर असा बासमती तांदूळ वापरल्यामुळे याची टेस्ट जी आहे ती अप्रतिमच येते, जबरदस्त. आणि हे एंड प्रॉडक्ट बघा याचं, ही आहे खिचडी.
जबरदस्त खिचडी आहे. पार्सल पण उप- उपलब्ध आहे ना?
हो.
अप्रतिम. हा. आपल्यासोबत आता या खिचडीचे अ, जे दुकान आहे त्याचे मालक आहेत शेखर बोरसे दादा. नमस्कार सर, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. हे जे आहे ना, याची क्वालिटी काय मेंटेन होते बघा. हे वापरता इथे प्युअर काय कोणता कोणती क्वालिटी आहे?
बासमती.
बासमती. हा, हे बघा, इथे प्युअर बासमती तांदूळ वापरतात ते या खिचडी बनवण्यासाठी. म्हणजे क्वालिटीसाठी कुठेच कॉम्प्रोमाइज नाही दादा. आणि कधीपासून चालू केले तुम्ही हे?
दोन हजार सोळा.
हे बघा, प्युअर बासमती तांदूळ आहे. हा आहे दोन हजार आणि असं खिचडीच चालू करावं असं का वाटलं तुम्हाला?
सोळा पण.
कुठे पाहिलं होतं का? कुठे टेस्ट केली होती?
ते पौष्टिक आहार आहे ना खिचडी.
पौष्टिक आहार आहे, परफेक्ट. आणि तुम्ही जे इथे सोयाबीन टाकतात त्यामुळे तिची वेगळी चव येते त्याला.
हो.
अं, तर अं, सोयाबीन टाकण्याचं कुठे तुम्हाला आयडिया आली?
सोयाबीन पण पौष्टिक आहे शरीराला, प्रोटीन असतं त्याच्यात.
म्हणजे ही रेसिपी तुम्ही स्वतः बनवलेली आहे?
हो, स्वतः.
क्या बात आहे. आणि काय वेळ असतो, टायमिंग काय असतो दुकानाचा?
अं, सकाळी साडेआठ ते सायंकाळी सहापर्यंत.
सकाळी सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
हो.
आणि तुम्ही जेव्हा चालू केली ही तेव्हा किती रुपये होती?
वीस रुपये.
वीस रुपयापासून आतापर्यंत.
दोन हजार सोळामध्ये.
मग तुम्ही काहीच रेटने वाढवले त्याप्रमाणे. तर आता कॉस्टिंग त्याप्रमाणे तीस आणि क्वांटिटी सेम आहे.
आता तीस रुपये. हो हो, क्वांटिटी सेम आहे, क्वालिटी सेम आहे.
ओके, क्वालिटी सेम आहे. आणि किती लोक काम करतात तुमच्या इथे आता सध्या?
पाच मेंबर.
पाच मेंबर आहे. आणि विशेष म्हणजे श्रेया सरांना सा त्यांनी साथ देत आहेत वहिनी, त्यांच्या वाईफ. तुमचं नाव काय ताई?
हर्षाली बोरसे.
तुम्ही पण पूर्ण वेळ दुकानात थांबतात. क्या बात आहे. पूर्ण सपोर्टमुळेच हा जो आहे तुमचा यशस्वी जो आहे संसाराचा गाडा प्लस बिझनेसचा गाडा हा चाललेला आहे व्यवस्थित असं म्हणता येईल.
हो.
सो खरंच अं, आणि इथे यायचं असेल तर कसं यायचं?
आपला ॲड्रेस आहे मालेगाव रोड, मार्केट यार्डच्या समोर.
मार्केट यार्डच्या समोर.
समोर.
ओके. आणि इथे मार्केट यार्डला जे येणारे लोक आहेत ते साधारण शेतकरी, कामगार, मजूर आणि कष्टकरी लोक येतात.
हो
सो त्यांच्या मानाने त्यांना पौष्टिक आहार तीस रुपयात म्हणजे त्यांचं जेवणच होईल तर असं म्हणता येईल आपल्याला, करेक्ट?
हो, जेवण प्लस आपल्याकडं थंडगार पाणी असतं.
हा, हे बघा, हे बघा, हे हे free of cost.
Free of cost.
क्या बात आहे. थंडगार पाणी. हा, क्या बात आहे.
हो.
थर्टी रुपीज मध्ये थंडगार पाणी मिळतं तुम्हाला. खरंच मस्त आहे. आणि खरंच टेस्ट मी स्वतः केलेली सुंदर अशी टेस्ट आहे. काही ग्राहक आहे आपल्या बरोबर, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया, त्यांना कशी वाटते खिचडी. दादा, कशी वाटते इथली खिचडी? नेहमी येता का?
हा, नेहमी येतो. मालेगावचे आहे आम्ही.
कुठे?
मालेगाव.
मालेगाव. इथे काय कामानिमित्त आले होते?
आमचं काम आहे, काम चालू आहे, डाळिंबचं काम चालू आहे.
अच्छा.
ते आपण खिचडी खाऊ, नाश्ता करून घेतो आम्ही.
आणि काय आवडतं तुम्हाला, का आवडते ही खिचडी?
खिचडी चव एक नंबर आहे.
चव एक नंबर आहे. तुम्हाला दादा खिचडी चांगली आहे? बघू शकतो लोक, म्हणजे तीस रुपयात भरपेट पोट भरून जातं असं म्हटलं तरी काही हरकत नाही. नेहमी जेव्हा याल तेव्हा तुम्हाला इथे गर्दीच भेटेल. बघा, मित्रांनो, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर सटाण्यात कोणालाही विचारा मामाज खिचडी कुठे आहे, तुम्हाला येऊन इथे सोडतील. आणि विशेष म्हणजे यांच्या दोन शाखा आहे, करेक्ट?
नाही.
ती जे आहे वरती ते आपण म्हटले ते ते क्लोज केलंय.
नाही, ते क्लोज केलं सर.
ओके, आता सध्या त्यांची एक्झिस्टिंग फक्त एकच शाखा आहे, बाकी शाखा कुठेही नाही, फक्त इथेच चालू आहे. आणि अप्रतिम खिचडी आहे, तुम्ही या आणि नक्कीच आस्वाद घ्या. फक्त तीस रुपयात तुम्हाला अप्रतिम अशी खिचडी बासमती तांदूळातली सोयाबीनची इथे खायला मिळेल. आणि मला तर आवडली आहे, तुम्हाला पण नक्की आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि तुम्हाला जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जो जेणेकरून तुम्हाला जे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तो तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खातपीत राहा आणि इथे खिचडी तर नक्कीच खायला या. धन्यवाद, thank you very much. सटाण्याच्या लोकांची फेवरेट. आणि जर तुम्ही अं, नाशिकहून कुठे पिंपळनेर साखर नंदुरबारकडे जात असाल तर कसमादाची फेमस असं म्हणता येईल. तर इथे आवर्जून या. सटाण्यापासून तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे चौकातून अं, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इथून, तिथेच तुम्हाला ही खिचडी मिळेल. धन्यवाद.